महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाईंची संघर्षगाथा मोठ्या पडद्यावर. सत्यशोधक चित्रपट 5 जानेवारीला रिलीज होणार. समस्त स्त्रीवर्गाला शिक्षणाचा योग्य मार्ग दाखवणारे आणि संघर्ष विरोध पत्करून प्रत्येक स्त्री शिकलीच पाहिजे असा आग्रह धरून स्वतः या शिक्षणाच्या यज्ञकुंडात उतरलेले महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित भव्य दिव्य सत्यशोधक हा चित्रपट नवीन वर्षात रिलीज होत आहे. काही दिवसापूर्वी आलेल्या टीझरमुळे आणि महात्मा ज्योतिराव, सावित्रीबाई यांच्या लुकमुळे चित्रपटाची खूप चर्चा झाली होती. आता हा चित्रपट बघण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. याच निमित्ताने चित्रपटाच्या टीमने नाशिक शहराला भेट दिली. आज समाजातील महिला वेगवेगळ्या उच्च पदांवर बेधडकपणे काम करतात. याचं सर्व श्रेय क्रांतीज्योती ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई यांनाच जातं. त्यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक हा चित्रपट 5 जानेवारीला प्रेक्षकांच्या भेटीस येईल. चित्रपटात ज्योतिरावांच्या भूमिकेत अभिनेते संदीप कुलकर्णी दिसतील, तर सावित्रीमाईंच्या भूमिकेत अभिनेत्री राजश्री देशपांडे दिसतील. या दोघांच्या हुबेहूब लुकमुळे प्रेक्षकांची चित्रपटाबाबतची उत्सुकता वाढली आहे. संदीप कुलकर्णी, राजश्री देशपांडेंसह गणेश यादव, सुरेश विश्वकर्मा, रवींद्र मंकानी, अनिकेत केळकर, अमोल बावडेकर, सिद्धेश्वर झाडबुके ही कलाकार मंडळी चित्रपटात झळकतील. नाशिक भेटीदरम्यान सत्यशोधक चित्रपटाच्या टीमने नाशिककरांशी संवाद साधला. यावेळी अभिनेते संदीप कुलकर्णी, दिग्दर्शक निलेश जळमकर, निर्माते आप्पा बोराटे, सहनिर्माते बाळासाहेब बांगर उपस्थित होते. समता फिल्म्स निर्मित, अभिता फिल्म्स प्रोडक्शन प्रायव्हेट लिमिटेड प्रस्तुत आणि निलेश जळमकर लिखित दिग्दर्शित, संकल्पना राहुल तायडे, वैशाख वाहुरवाघ. सत्यशोधक चित्रपटाचे निर्माते प्रवीण तायडे, आप्पा बोराटे, भीमराव पट्टेबहादूर, सुनील शेळके, विशाल वाहुरवाघ हे आहेत. तर सहनिर्माते राहुल वानखडे, बाळासाहेब बांगर, हर्षा तायडे, प्रतिका बनसोडे, प्रमोद काळे हे आहेत. शिवा बागुल आणि महेश भारंबे हे कार्यकारी निर्माते आहेत. निर्मितीमध्ये निखिल पडघन, देवानंद मोहोड, मंगला वानखडे, नीता गवई आणि डॉ. जगदीश वानखडे यांचे मोलाचे योगदान आहे. विशेष म्हणजे रिलायन्स एंटरटेनमेंटमार्फत हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित होईल. सत्यशोधक हा चित्रपट 5 जानेवारी 2024 रोजी प्रदर्शित होईल.
तू कसा आलास इथे? कोणी आणलं, कोणी आलं?
पंत, डॉक्टर विद्वान आहेत, त्यांच्या हाताला गुण आहे हो.
त्यांचे सगळे गुण ठाऊक आहेत रे मला. फुले काय हे काय सगळे एकाच माळेचे मणी आहेत. मला यांच्याकडून उपचार.
या.
बसा ना, कुठं बसले? बसा ना तुम्ही, मी शॉर्ट घेतो. मॅडम आले.
या डॉक्टर. राम वैद्यांची सारी औषधं देऊन झालीत, काढेही देऊन झालेत, पण काहीही उपयोग झाला नाही. अहो पंत वेदने
जितेंद्र पवार, भारतीय जनता पार्टी शहर प्रमुख, वैजापूर. आपले सावित्रीबाई फुले यांनी प्रत्येक म्हणजे स्त्री जातीसाठी खूप काही केलेलं आहे. आज असं मानलं तर सर्व स्त्री आज जी मी इथं उभी आहे ती फक्त सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच. मला असं वाटतं प्रत्येक घरात महात्मा ज्योतिबा फुले घडले आले पाहिजे. त्यांनी सपोर्ट केला तर प्रत्येक घरात सावित्रीबाई फुले ही जन्माला येणारच. आणि प्रत्येक मुलीनी, प्रत्येक आईनी ही एक प्रत्येक सावित्रीबाई फुलेच घडवलेली आहे. आणि पिक्चराबद्दल म्हणण्यात आलं तर आपल्या मुलांना आणि सर्व फॅमिलीला घेऊनच इथं आलं पाहिजे. जी हिस्ट्री पाठीमागं राहिलेली आहे त्या हिस्ट्रीला आपण ह्या पिक्चराच्या माध्यमातूनच आपल्या मुलांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. हेच मी एवढं बोलू शकते आणि सगळ्यांनी इथं हा पिक्चर बघण्यासाठी येणे.
माईंनी जे समाजाच्या उद्धाराचं जे काम त्यांनी एवढं कष्टाने केलं होतं ते बघण्याचा सामान्य जनतेला आज पडद्यामधून आपल्याला ते बघायला मिळतंय. प्रत्यक्षात दृकश्राव्य माध्यमांचा आपल्या जीवनावर चांगला परिणाम होतो आणि मी खरंच धन्यवाद देऊ इच्छिते शिवा बागुल सर तसेच निर्माते बोराटे सर यांनी खरंच खूपच चांगला प्रयत्न केला आहे. आणि आज मी जे तुमच्यासमोर बोलते हे खरं तर सावित्रीमाईंमुळेच बोलते. त्यांनी जर शेणा मातीचे गोळे खाऊन जर स्त्री शिक्षणाचा विचार केला नसता तर मी आज तुमच्यासमोर उभी राहू शकले नसते. म्हणून हा पिक्चर सगळ्यांनी सहकुटुंब सहपरिवार आपल्या मैत्रिणींना सांगा, आपल्या नातेवाईकांना सांगा, सगळ्या लोकांना सांगा, जेणेकरून याचं जास्तीत जास्त प्रमोशन झालं पाहिजे. आपण आतापर्यंत जे पिक्चर बघितले त्या पिक्चरमध्ये इतर जे हिरो हिरोईन आहेत त्यांना मोठं केलं आहे, पण आपले जे खरे आपल्या जीवनाचे जे शिल्पकार आहेत, जे सावित्रीबाई फुले किंवा ज्योतिबा फुले, ज्यांनी आमचं जीवन सार्थक केलं आहे, आम्हाला उंबऱ्याच्या बाहेर पडायला त्यांनी आपल्याला संधी दिली आहे, या लोकांसाठी ते आमच्या जिंदगीचे हिरो आहेत. तर तुम्ही त्यांचा पिक्चर आवर्जून स्वतः थिएटरमध्ये येऊन बघावा अशी नम्र विनंती करते. आणि पुनश्च एकदा सगळ्या टीमचे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय ज्योती, जय क्रांती.
व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या स्क्रीनवर एक महापुरुषांना आणल्याबद्दल एक वेगळा आनंद आहे. आणि आपण सध्या पाहतो की समाजामध्ये शिकलेल्या लोकंसुद्धा कर्मकांडात जे अडकलेले आहे, या कर्मकांडापासून आपल्याला दूर करण्यासाठी आपला हिंदू धर्म तर आहेच, परंतु महात्मा ज्योतिराव फुलेंनी सांगितल्याप्रमाणे निर्मिक एकच आहे, सर्व कुठल्याही जाती धर्माचा निर्मिक एकच आहे. या चित्रपटातून हा बोध दिलेला आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी इथून पुढे लग्न सोहळे जर सत्यशोधक पद्धतीने काढले तर खरोखर आपल्या या सत्यशोधक महात्मा फुलेंना एक आदरांजली होईल. म्हणून सर्वांनी सर्व लग्न सोहळे सत्यशोधक पद्धतीने केले पाहिजे. आणि आपले जे या चित्रपटाचे कार्यकारी निर्माता शिवा बागुल हे नाशिक जिल्ह्यातीलच आहे आणि ते आणि आपले दिवंगत प्राध्यापक हरी नरके साहेब यांच्या विचाराने हा चित्रपट तयार झाला. त्याबद्दल मी शिवा बागुल सरांना, जे रायटर आहेत या चित्रपटाचे, त्यांना मी धन्यवाद देतो. आणि हा चित्रपट सर्व प्रेक्षकांनी बघावा, आपल्या विचारांमध्ये नेहमीच बदल होईल असं मी मानतो आणि सर्वांनी बघावं ही कळकळीची नम्र विनंती.
प्रतिनिधी प्रवीण नटवणे सर, KVR news 24 तास.